12 दिवसाचा चौथ्या टप्प्यातला दौरा तुम्ही पूर्ण केलेला आहे. कसा प्रतिसाद मिळाला या दौऱ्याला आणि आणखी भविष्यात अशाच टप्प्याचं काही नियोजन वगैरे आहे का?
प्रतिसाद प्रचंड मिळाला आहे. जिथं कार्यक्रम आहे तिथं maratha समाज ताकदीनं वयोवृद्धांपासून छोट्या मुलांपर्यंत महिला पुरुष सगळे ताकदीनं लाखोच्या संख्येनं प्रत्येक कार्यक्रमात जमलं आहे. त्यामुळं प्रतिसाद प्रचंड आहे. त्यापेक्षा ती सभा नसून ती वेदना आहे maratha समाजाच्या लेकराची. ते मांडण्यासाठी एकजूट maratha समाज दाखवतोय आणि मराठ्यांना Arakshan 100% मिळणार. पुढच्या टप्प्याबाबतचं आपलं म्हणणं हा बरोबर आहे, कारण पाचवा टप्पासुद्धा आता मी आता लगेच थोडंसं अंग आणखीनही बरोबर नाही आहे तब्येत, त्यामुळं लगेच विलाजाला जातो आहे आणि पाचवा टप्पाही लगेच सुरू करायचं ठरवतो. फक्त आपल्याला अधिकृत तारीख कळवतो.
खास करून तुम्ही विदर्भ आणि खानदेशमध्ये गेलात, ज्या मराठ्यांना Arakshan मिळालं आहे त्या मराठ्यांनी ज्यांना Arakshan मिळालं नाही त्याच्या पाठीशी राहिला हा मुद्दा लावून धरला, कसा प्रतिसाद?
खूप खूप मानावं लागन त्यांच्या maratha समाजाच्या वतीनं खरंच मनापासून आभार आहे की Arakshan नसलेल्या लेकराच्या पाठीशी Arakshan असलेला maratha सगळा उभा राहिला. खानदेश आणि विदर्भात प्रचंड मराठी ताकदीने एकत्र आले. ज्या ज्या ग्राउंडवर कार्यक्रम झाले ते सगळे रेकॉर्ड ब्रेक कार्यक्रम तिथं झालेत. त्यामुळे त्यांचं maratha समाज Arakshan नसलेले लेकरं कधीच उपकार विसरणार नाहीत. पुढच्या काळातही त्यांनी असंच ताकदीनं पाठीशी Arakshan मिळेपर्यंत राहावं ही त्यांना विनंती.
दुसरं, भाजपचे नेते तुमच्यावर आक्रमक झालेत. आज पुन्हा नितेश राणे असे म्हटलेत की एकटे jarangepatil म्हणजे maratha समाज नाही आणि कुणबी प्रमाणपत्राची मागणी आहे ती योग्य नाही.
नाही, आता मी तुम्हाला परवाच सांगितलं की 24 तारखेपर्यंत आम्हाला कोणावरच बोलायचं नाही. पण maratha समाज कोण आहे आणि काय आहे आणि कोणाच्या पाठीशी आहे maratha समाजाला चांगला माहिती आहे. मी कधीच म्हणलो नाही मी म्हणजे maratha समाज, कधीच म्हणलो नाही. मला त्यांच्या इतका गर्व नाही आहे. मी कधीच म्हणलो नाही की मी म्हणजे maratha समाज. मी उलट असंच म्हणतोय की मी त्यांचं लेकरू आहे, ते म्हणजे मी आहे. माझ्या maratha समाजालाच मी सगळं श्रेय देतोय आणि त्यांच्यावर बोलायची काही गरज नाही आहे. 24 डिसेंबरपर्यंत नंतर बघूयात. त्यांना दोनदा तीनदा विनंती करून सांगितलं की तुमचं maratha समाजासाठी आहे योगदान, तुम्ही जरा थांबून घेतलं तर बरं राहील, नसेल थांबायचं तर मराठ्यांचा नाविलाज आहे मग.
24 डिसेंबर तारीख जवळ येते, तुम्ही 17 तारखेची बैठक घेणार आहात, काय निर्णय होणार आहे?
हा नाही, निर्णय आता समाजाचा तुमच्या प्रत्यक्षच होईल, समाजाला विचारून. परंतु 24 डिसेंबरपर्यंत Arakshan नाही मिळालं तर मात्र आम्ही पुढची लढाई जिंकण्यासाठी सज्ज होणार आहे. चला, धन्यवाद.
मागासवर्गीय आयोगाचे अध्यक्ष आणि सदस्य राजीनामा देतात, ते सत्र सुरूच आहे. मग maratha समाजाला आरक्षण नेमकं कसं मिळेल? कारण सदस्यच राजीनामा देत असतात.
त्याच्यात सखोलमध्ये जातो मी, आत्तापर्यंत गडबडीत होतो, उद्या मात्र खरोखर सांगतो तुम्हाला, मला त्यात जावंच लागणार आहे. नेमका विषय खरा काय आहे? आरक्षणाचा डेडलाईन जवळ आली आणि हे राजीनामा सत्र म्हणजे काय? पुन्हा एकदा डाव तर नाही ओबीसी आयोगाचा की मराठ्यांना फसवायचं. ओबीसी आयोग जरी संविधानानं गठीत केलेला असला कायद्यानं, मात्र एका समाजाला दुजाभाव देत आहे, त्यांनाही मात्र समाज फायलावर घेतल्याशिवाय राहणार नाही. चलो,
तुमचा एवढा मोठा दौरा झाला, या दौऱ्यामध्ये प्रचंड प्रमाणात maratha समाज तुमच्या समोर आला, तुम्ही संवाद साधला, पण कुठेतरी सरकार अजूनही गंभीर नाही. कारण आपण बघितलं तर टाइम बाउंडचा विषय असेल किंवा अधिवेशनात चर्चा असेल, कुठलंही सरकार गंभीर दिसत नाही. आपण काय सांगाल?
नाही हे खरं आहे, आत्तापर्यंत आम्ही म्हणत होतो, परंतु त्यांनी जे 3-4 विषय चालढकल केली, आमचे गुन्हे मागं घेऊ म्हणले होते, गुन्हे घेतले नाही, आंतरवालीतले गुन्ह्यातले अटक आरोपी करणार नाहीत म्हणले, जाणून बुजून काही आमचे आरोपी त्यांनी मुद्दामहून अटक केले आणि हा एक त्यांचा डावच आहे. आणि 8 तारखेला अधिवेशनात विषय घेऊ maratha आरक्षणाचा दिवसभर, तोही घेतला नाही. टाईम बॉन्ड 2 दिवसात देऊ म्हणले, 1.5 महिना उलटून गेला, तोही घेतला नाही. म्हणजे एकूण काहीतरी चालढकल दिसती, परंतु त्यांना आमची विनंती आहे की त्याचं ऐकून जर तुम्ही मराठ्यावर अन्याय करायचा प्रयत्न केला तर तुम्हाला पश्चाताप होईल.
सरकारमधीलच नेते आहेत भाजपचे, जे आरक्षण तुमची जी मागणी त्याला विरोध करतायत. दुसरीकडे मुख्यमंत्र्यांनी शिवाजी महाराजांची शपथ घेतली की maratha समाजाला आरक्षण देणार.
मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री 100% मराठ्याला आरक्षण देतील 24 डिसेंबरच्या आत. नेते म्हणजे काय, हे मराठ्यांनीच मोठे केलेले, जनतेनेच मोठे केलेले. त्यांना पुन्हा पहिल्या वळणावर ठेप्याला आणायला गोरगरीब मराठ्याला वेळ नाही लागणार, कारण स्वतःच्या लेकराचं वाटोळं होत असताना त्यांच्यामुळं, विरोध करणाऱ्या नेत्यांमुळं त्यांना वटण्यावर आणायला सामान्य मराठ्याला काहीच वेळ नाही लागणार, कारण सामान्य मराठ्याने त्यांना मोठं केलेलं आहे.